नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आंबेजोगाई तालुक्यात. तर सर्वप्रथम आपले शेतकरी मित्र बाबा, आपलं नाव आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
महादेव मनोहर करंजकर.
मनोहर
महादेव मनोहर करंजकर यांनी म्हणजे लागवड आपण कधी केली?
3 महिन्याच्या जवळ झाली.
तर 3 महिन्याच्या मानानं अतिशय एकदम चांगल्या प्रकारे ह्यांना काम केलेलं आहे. आणि बरेचसे कन्सल्टंट किंवा जे पेरू पिकातील जे म्हणजे जाणकार मंडळी आहेत त्यांचं असं म्हणणं असतं की काळ्या जमिनीवर पेरू येत नाही. तर आपली जमीन कशी आहे बाबा?
निकी काळी आहे.
आता जवळपास
80-90 फूट काळी आहे.
सर्व या हा जो शिवार आहे तो 100% काळ्या मातीवर आपण पेरू शेतीचा प्रयोग केला आहे. म्हणजे प्रयोग म्हणजे आम्ही पहिल्या सक्सेस केलेले आहेत. 4, 5, 7 वर्षाच्या बागा आमच्याकडे काळ्या जमिनीवर आहेत, म्हणून या शेतकरी मित्रांना आपण काळ्या जमिनीवरचा हा प्रयोग दिला आहे. तर झाडाची सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे ग्रोथ आहे आणि आपल्याला काळ्या जमिनीमध्ये पाण्याचं जे व्यवस्थापन आहे ते व्यवस्थित करायचं असतं. म्हणजे आपल्याला पेरू शेतीमध्ये किंवा कुठल्याही प्रकारचे आपण कुठल्याही पिकाची शेती करणार आहेत तर त्या शेतीमध्ये जे 30 मार्क जे असतात 30% ते असतात पाणी व्यवस्थापनाला. तर पाणी व्यवस्थापन व्यवस्थित करायचं म्हणजे वापसा कंडिशनमध्ये पाणी आपल्याला पेरू शेतीला द्यायचं.
असं
तर वापसा कंडिशन आपण कशी ओळखायची? तर आपण माती अशी हातात घेतल्यानंतर, अशी माती हातात घेतल्यानंतर त्याचा मुटका झाल्यावर असे सुटली पाहिजे, म्हणजे ह्याला म्हणायचं वापसा कंडिशन. तर अशा पद्धतीनं जर पाणी व्यवस्थापन केलं तर आपल्या झाडाची जी मुळं आहेत ती व्यवस्थित काम करत असतात आणि झाडाची मुळं काम चांगली करत असली की त्याची ग्रोथसुद्धा अशा प्रकारे आपल्याला एकदम फास्ट दिसत असते. तर अशा पद्धतीनं आपल्याला पाणी व्यवस्थापन पेरू शेतीमध्ये करायचं आहे. आता या झाडाचं वय साधारण 2.5 ते 2.75 महिन्याचं आहे. ह्या झाडाचा शेंडा कसा मारायचा? सुरुवातीला इथं ह्या झाडाचा शेंडा कट झालेला आहे, तर ह्याला इथं 2 ब्रँच आलेले आहेत. तर ह्या ब्रँचेसचा अर्धा ते पाऊण फुटावर म्हणजे अर्धा फुटाच्या आसपास असा शेंडा कट करून घ्यायचा. असा प्रत्येक शेंडा कट करायचा. जिथं कळी लागल त्या कळीपासून पुढं 3 पानं ठेवायची आणि ज्या फांदीला कळी येत नसते त्या प्रत्येक फांदीचा आपल्याला अर्धा अर्धा फुटावर अशा प्रकारे शेंडा कट करून घ्यायचा. आणि ह्याच्यानंतर आणखी अर्धा ते पाऊण फूट ज्यावेळेस ह्या फुटव्यांची वाढ होईल त्यावेळेस आणखी त्यासुद्धा फुटव्यांचा अर्धा ते पाऊण फुटाला असा 3-4 वेळा शेंडा कट करून घेतला की आपल्याकडे 100 प्लस ब्रँच होत असतात. आणि ज्यावेळेस 100 प्लस ब्रँच आपल्याकडे होतील त्यावेळेस आपलं झाड म्हणजे फळ धरण्यासाठी सशक्त झालं असं समजायचं. तर अशा प्रकारे आपण जर पेरू शेती केली तर आपली सुद्धा पेरू शेती एकदम चांगल्या प्रकारे यशस्वी होऊ शकते. धन्यवाद.